दिवसेंदिवस वाल्मिक कराडचे कारनामे उघड होऊ लागलेत. अशामध्येच वाल्मिक कराडवर शेतकऱ्यांकडून कोट्यवधी रुपये उकळल्याचा आरोप होतोय. या शेतकऱ्यांमध्ये बारामतीमधल्या शेतकऱ्यांचाही समावेश आहे. फसवणूक झालेल्या शेतकऱ्यांनी कराड विरोधामध्ये लढण्याचा निर्णय घेतलाय. हा हार्वेस्टर अनुदान घोटाळा नेमका कसा घडला आणि घोटाळ्यामध्ये धनंजय मुंडेंचा नेमका संबंध काय आणि हार्वेस्टर अनुदान घोटाळा वाल्मिक कराडला भोवणार का, पाहुयात या रिपोर्टमधून.
तब्बल 141 शेतकऱ्यांना चुना लावणाऱ्या वाल्मिक कराडचा पाय आता खोलात रुतलाय. हार्वेस्टर अनुदान घोटाळ्यात बारामतीमधल्या 5 शेतकऱ्यांचाही यामध्ये समावेश होता. या शेतकऱ्यांनी खासदार सुप्रिया सुळेंची भेट घेऊन आपलं गाऱ्हाणं मांडलं. यानंतर सुप्रिया सुळेंनी शेतकऱ्यांना पुणे पोलिसांना भेटून तक्रार दाखल करण्याची सूचना दिली आहे.
शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की हार्वेस्टर त्यांना ऑन मेरिट मिळणार होते सरकारकडून, पण हे हार्वेस्टर मिळालेले असताना त्यांना एका मध्यस्थीनी बोलून त्यांच्या प्रत्येक हार्वेस्टर मागे 8 लाख रुपये मागणी अशी त्यांनी केली आणि असं त्यांचं एक्सप्लॉयटेशन, असा अन्याय शेतकऱ्यांवर होतोय. असे शेतकरी मला आता भेटायला आले होते, त्यांच्याशी सविस्तर चर्चा झाली, त्यांची माहिती मी घेतलेली आहे आणि मी SP Pune यांना फोन केलेला आहे. उद्या हे सगळे शेतकरी SP Pune यांना भेटायला जाणार आहेत. म्हणजे मला आश्चर्य वाटतंय की अशी घटना आपल्या बारामतीमध्ये, आपल्या बारामती लोकसभा, आपल्या जिल्ह्यामध्ये एवढं एक्सप्लॉयटेशन जर शेतकऱ्याचं होत असेल तर प्रचंड वेदना देणार आहे.
शेतकऱ्यांनी ऊस तोडणी यंत्र अनुदान योजनेसाठी अर्ज केले होते. ही योजना सहकार विभाग आणि साखर आयुक्तांमार्फत राबवली जाते. मात्र 2017 पासून हे अनुदान मिळालं नव्हतं. 2023 मध्ये धनंजय मुंडेंना कृषी मंत्रीपद मिळालं. त्यावेळी याच वाल्मिक कराडनं कृषी मंत्री हे माझ्या जवळचे आहेत असं सांगून अनुदान मिळवून देण्याचं आश्वासन या शेतकऱ्यांना दिलं. ऊस तोडणी यंत्रासाठी 36 लाख रुपये अनुदान मिळवून देण्याचा दावाही त्यांनी केला. त्याआधी 8 लाख रुपये द्यावे लागतील असं शेतकऱ्यांना सांगितलं. कृषी मंत्र्यांच्या विश्वासातली व्यक्ती असल्यामुळे शेतकऱ्यांनी प्रत्येकी 8 लाख रुपये कराडकडे जमा केले. ऊस तोडणी मशीनसाठी अनुदान मिळवून देण्याच्या नावाखाली वाल्मिक कराडनं शेतकऱ्यांकडून अशा पद्धतीनं 11 कोटी 28 लाख रुपये उकळले होते. यामध्ये कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, पुणे तसंच लातूर, पंढरपूर आणि अन्य जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांचा समावेश होता. या प्रकरणात तत्कालीन कृषीमंत्री धनंजय मुंडे यांचाही सहभाग असल्याचा गंभीर आरोप या शेतकऱ्यांनी केलाय. शेतकऱ्यांनी धनंजय मुंडेंची प्रत्यक्ष भेट घेतली असल्याचाही दावा केलाय.
हार्वेस्टर मशीनसाठी शासनाने अनुदान मंजूर केलं होतं. त्यावेळेला 2022-23 साली धनंजय मुंडे कृषीमंत्री होते आणि कृषी मंत्र्यामार्फत ते वाटप होणार होतं, ज्या यंत्रसामुग्री हार्वेस्टर मशीन घेतील त्यांना. त्यामुळं आम्ही धनंजय मुंडेंची गाठ घेऊन, आमच्या संघटनेने गाठ घेऊन ठरवलं आणि त्या धनंजय मुंडेंनी walmik karad यांच्याकडे कागदपत्राची पूर्तता करा आणि मी ते सांगतील तशाची पूर्तता करा असे ठरल्यानंतर बाजूला दुसरी मिटिंग घेऊन walmik karad मुंबईमध्ये मंत्रालयात सह्याद्री अतिथीगृहावर.
हे कुठं ठरलं होतं सर्व?
आणि त्यानंतर वाल्मिक कराडबरोबर चर्चा झाल्यानंतर आम्ही 8-8 लाख रुपये प्रत्येकी वाल्मिक कराड यांना काही लोकांनी पनवेलमध्ये दिले आणि आम्ही राहिलेल्या लोकांनी परळीमध्ये अनुसया लॉजमध्ये फेब्रुवारी 2023मध्ये प्रत्येकी 8 लाखाप्रमाणे पैसे दिले.
मुंबईत सह्याद्री अतिथीगृहात बैठक झाल्याचं शेतकरी सांगतायत. या भेटीनंतर शेतकऱ्यांनी कर्ज काढून पैसे देण्याची तयारी केली. हे पैसे रोख स्वरूपातच द्यावेत असं शेतकऱ्यांना सांगण्यात आलं होतं. तसंच रोख रकमेत 100 रुपये किंवा 200 रुपयांच्या नोटा न आणता 500 रुपयांच्या नोटा आणायला सांगितलं. या शेतकऱ्यांनी अक्षरशः पोत्यात रक्कम भरून कराडकडे पोच केली.
नंतर आम्हाला जे अनुदान मिळत नाही असं म्हणल्यानंतर आम्ही walmik karad यांना परत पैशाची मागणी केली. खोट्या शब्दावाहून तुम्हाला पैसे देतो पैसे देतो असं करत जाऊन आम्ही लोकसभेच्या इलेक्शनच्या काळात धनंजय मुंडे यांची बीडमध्ये गाठ घेतली. त्यावेळेला मुंडेंनी सांगितलं की 5-10 मिनिटं थांबा, मी तुमचं योग्य ते उत्तर देतो, तुम्ही हॉटेलवरती या. हॉटेलवरती गेल्यानंतर आता त्याचं नाव काय माझ्या लक्षात नाही राहिलं, पण लोकसभेच्या प्रचाराच्या काळात बजरंग सोनवणे यांचं कार्यालयाचं समोरचं हॉटेल बीडमधलं.
कोणत्या हॉटेलवरती? बर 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 बीडमधलं.
आणि त्या मिटिंगमध्ये ते स्वतः चौथ्या मजल्यावर बसले आणि आम्हाला खाली थांबवलं. आणि walmik karad आल्यानंतर वाल्मिक कराडने आमच्या ते लोकांना मारहाण केली. भीतीपोटी आम्ही सगळे walmik karad आणि त्यांच्याबरोबर असणाऱ्या गुंडांनी आमच्यातले जितू पालवे, नामदेव सानप यांना मारहाण केली.
कुणी मारलं तुमच्यातल्या लोकांना? वाल्मिक कराडने स्वतः मारलं?
वाल्मिक कराडने स्वतः वाल्मिक कराडने पहिल्यांदा जितू पालवे यांना ठोका टाकला आणि नंतर बाकीच्यांनी मारलं.
काय घडलं नेमकं त्यावेळी?
आमचे पैसे तरी द्या, नाही तर अनुदानाचे काहीतरी मग प्रश्न मार्गी लावा असं विचारल्यानंतर walmik karad आल्यानंतर वाल्मिक कराडने सुरुवातीला म्हणले, कुठे रे म्हणले मेजर पालवे, त्याला इकडे बोलवा. आम्हाला वाटलं मीटिंग चर्चा करण्यासाठी बोलावते, पण आल्यानंतर त्यांनी मारण्यास सुरुवात केली. मारण्याच्या भीतीपोटी आम्ही सगळे 142 लोक, 40 लोक बाजूला पळून गेलो.
बर, हे सर्व धनंजय मुंडेंना माहिती होतं की वाल्मिक कराडने तुम्हा लोकांना मारलं वगैरे?
हा, सगळं माहिती होतं त्यांना.
पैसे देऊनही अनुदान मिळत नसल्यामुळे शेतकऱ्यांना फसवणूक झाल्याचा संशय आला. शेतकऱ्यांनी वाल्मिक कराडकडे पैसे मागे देण्याचा तगादा लावला, पण वाल्मिक कराडनं बीडमधील एका हॉटेलात या शेतकऱ्यांना मारहाण करून धमकावलं.
तुमचा आणि वाल्मिक कराडचा संपर्क कसा असायचा सुरू? म्हणजे जर 2023 मध्ये ही घटना घडली फेब्रुवारीमध्ये, तुम्ही 140 लोकांनी पैसे दिले अनुसया लॉजला, त्यानंतर तुमचा आणि वाल्मिक कराडचा संपर्क किती वेळा झाला या पैशाच्या संदर्भात किंवा त्या अनुदानाच्या संदर्भात, आणि तो संपर्क कसा व्हायचा? थेट वाल्मिक कराडला तुम्ही फोन लावायचा की मध्यस्थी कोण असायचं?
थेट वाल्मिक कराडबरोबर आमची 3 ते 4 वेळा चर्चा झालेली आहे. फोन नाही किंवा काही नाही, समक्ष बोलले. आम्ही सर्वांना आम्हाला परळीमध्ये बोलवून घेतलं होतं. तुमचं काम करतो असं 3-4 वेळा सांगितलं. नंतर आम्हाला पैसे देण्याचं आम्ही म्हणलं आमचं काम होत नाही, आम्हाला पैसे परत द्या. पैसे मागितल्यानंतर त्यांनी आम्हाला असं सांगितलं की तुम्ही आम्हाला GSTची बिलं द्या. GSTची बिलं दिल्यावर तुम्हाला आम्ही रकमा देऊ, आम्हाला तसे रकमा देता येत नाही. आम्ही असा विचार केला की 8-8 लाख रुपये तर देऊन आपण फसलोयच, पण 8 लाखाचं परत 18-20% GST देणं आपल्याला परवडणार नाही. त्यासाठी तुम्हाला जर पैसे देता येत असले तर रोख स्वरूपात किंवा कसं देता येईल तसं द्या, आम्ही GSTची बिलं तुम्हाला देणार नाही.
बरं
आणि मारहाण केल्यानंतर परत काय आम्ही त्यांना भेटायला गेलो नाही.
बरं बरं बरं.
walmik karad पोलिसांच्या अटकेत असल्यामुळे आता शेतकऱ्यांना धीर आलाय. कराडच्या दहशतीमुळे शेतकऱ्यांनी पोलिसांकडे जाणं टाळलं होतं, पण आता शेतकरी पुढे येऊन ही तक्रार दाखल करण्याची हिंमत दाखवतायत. यापूर्वी पंढरपूरमधील शेतकऱ्यांनी कराड विरोधात तक्रार दाखल केली होती, पण अजूनही त्यावरून गुन्हा दाखल झालेला नाही. आता बारामतीमधले शेतकरीही पुणे पोलिसांकडे याबाबत दाद मागणार आहेत. पोलीस प्रशासन शेतकऱ्यांच्या तक्रारीची दखल घेणार का हे पाहणं महत्त्वाचं असेल. Deva Rakhunde, NDTV Marathi, Baramati.